नमस्कार मित्रांनो, 30 एप्रिल प्रोमध्ये आपण बघणार आहोत लीलाचा मूर्खपणा तिच्या कसा अंगलट आला. साळुंके आणि त्याचे गुंड दुर्गाच्या गुंडांना हटवतात आणि लीलाला किडनॅप करतात. ते तिला गाडीतून उतारताना जोरात पकडतात. लीला त्यांना ओरडते, अहो हे काय करताय तुम्ही? तुम्ही तर मला उतरवणार होतात ना, मग आता पकडून का चालवलं? पण गुंड मात्र तिला ओढत आणतात आणि एका गोडाऊनमध्ये ढकलतात आणि त्या गोडाऊनचं शटर खाली ओढतात. लीला जाऊन खाली पडते आणि वर बघते तर तिथे बरेच गुंड दारू पित असतात. आता ते सगळेच वाईट नजरेने लीलाकडे बघायला लागतात. आता मात्र लीला जाम हादरते. दुर्गाला फोन येतो. दुर्गा म्हणते, मी तुला काय सांगितलं होतं? काम झालं की उद्या कॉल कर सांगितलं होतं ना? कॉल केला तर कोणाला तरी संशय येईल. रागात आणि मोठे डोळे करून म्हणते, बोलले होते ना मी. तो गुंड म्हणतो, अहो ऐकून तर घ्या, आपलं काम झालंच नाही. इकडे मात्र गोडाऊनमध्ये सगळेच गुंड उठतात आणि तिच्याकडे बघत लीलाच्या भोवती गोल गोल फिरत असतात. ती घाबरून म्हणते, तुम्हाला इथे काय आणलं? आता मात्र सगळेच मोठ्याने हसायला लागतात. हे बघून लीलाच्या पायाखालची जमीन सरकते. पण लीला पळून गेली हे काय AJला पटत नाही. तो आता बाहेर पडतो आणि तिला इकडे तिकडे शोधत असतो. आता तो एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि गाडीच्या खाली उतरतो. लीलाचं सौंदर्य बघून गुंडांची नियत खराब होते. ते लीलाच्या अंगावरची ओढणी ओढतात आणि बाहेर फेकतात. ती ओढणी जाऊन पडते AJच्या अंगावर. आता लीला घाबरते आणि रडायला लागते आणि दोन्ही हाताने स्वतःला झाकण्याचा प्रयत्न करते. AJ स्वतःच्या डोक्यावरची ओढणी ओढतो आणि बघतो आणि त्याच्या लक्षात येतं ही लीलाची ओढणी आहे. आता मात्र काय प्रकार आहे हे त्याला कळून चुकतं. आता एक गुंड लीलाच्या अंगावर यायला लागतो. तेवढ्यात AJ shutter वर करतो आणि आत येतो. गुंड घाबरून बघायला लागतात. त्यासोबत लीला पण मागे बघते. तर तुम्हाला काय वाटतं, लीला ही खूप मूर्ख मुलगी आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.